नमस्कार, जय श्रीराम. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाच्या वतीने रामनवमी निमित्त 17 एप्रिल 2024ला सायंकाळी 5 वाजता संपूर्ण मुंबईमध्ये सर्वात मोठी भव्य रॅली बांद्रा विभागातून सुरू करण्यात येणार आहे. सर्व रामभक्तांनी याची नोंद घेऊन रामनवमीमध्ये मिरवणुकीमध्ये सहभागी होऊन आपल्या श्रद्धा, आपल्या भावना प्रभू रामचंद्राच्या चरणी ठेवण्यासाठी मी येतोय, आपण या. धन्यवाद. जय श्रीराम.
शिवसेना उत्तर मध्य मुंबई यांच्या वतीने रामनवमीचं औचित्य साधून आपल्या मुंबईमध्ये सर्वात मोठी रॅली शोभायात्रा ही आज ह्या ठिकाणी निघणार आहे. मी सर्वच नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण सर्वांनीच या शोभायात्रेमध्ये मोठ्या प्रमाणावर सहभागी होऊन एक रामभक्त, त्याचप्रमाणे ज्या प्रकारे 22 जानेवारीला श्रीरामाचं मंदिर हे त्या ठिकाणी त्याचं उद्घाटनही झालेलं आहे आणि त्यानिमित्ताने ही रामनवमी जी आहे ती एक विशेष आहे आणि या रामनवमी निमित्त आपण सर्वांनीच सहभागी होऊन या चांगल्या कार्यक्रमाची, या मिरवणुकीची सुद्धा चांगल्या प्रकारे शोभा वाढवावी अशी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.